आपल्या सहज सुंदर अभिनयाने, भारदस्त आवाजाने बॉलिवूडचे शहेनशाह अमिताभ बच्चन यांचा नवीन चित्रपट भेटीला येतोय. अमिताभ यांनी kalki 2998 AD या चित्रपटाचे निर्माते ashwini dutt यांचे चित्रपट संबंधित असलेल्या एका कार्यक्रमामध्ये पाय धरले. अमिताभ यांनी आपला आदर नमस्कार करून व्यक्त केला. का पकडले होते अमिताभ बच्चन यांनी ashwini dutt यांचे पाय? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी श्रद्धा, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. आता आपण जाणून घेऊया ashwini dutt हे कोण आहेत. ashwini dutt यांचा जन्म 15 सप्टेंबर 1950 रोजी झाला. तेलुगू चित्रपटसृष्टीत त्यांनी भरीव कामगिरी केली आहे. 1974 मध्ये त्यांनी वैजयंती मूव्हीज ही चित्रपट निर्मिती क्षेत्रातील कंपनी स्थापन केली. तेलुगू चित्रपटसृष्टीत ही सर्वात मोठी कंपनी मानली जाते. kalki 2898 AD या चित्रपटाची स्टार कास्ट तगडी आहे. अमिताभ बच्चन, दीपिका पादुकोण, प्रभास, दिशा पाटनी आणि कमल हसन हे चित्रपटात प्रेक्षकांना दिसणार आहेत. अमिताभ बच्चन या चित्रपटात अश्वत्थामाच्या भूमिकेत आहेत. 7 चिरंजीवीपैकी एक अश्वत्थामा महाभारतातील एक व्यक्तिरेखा आहे. नर्मदा परिक्रमेच्या वेळी अश्वत्थामा भेटतो असा समज आहे. अश्वत्थामा महाभारतातील व्यक्तिरेखांविषयी लोकांमध्ये फारच कुतूहल असतं. त्यात अमिताभ बच्चन सारखा मोठा कलाकार अश्वत्थामा ही भूमिका साकारणार, त्यामुळे चित्रपटाविषयी असलेली उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या कार्यक्रमादरम्यान अमिताभ बच्चन हे ashwini dutt यांच्या पाया पडले. यावेळी अमिताभ म्हणाले, आत्तापर्यंत ते जेवढ्या लोकांना भेटले आहेत त्यात सगळ्यात विनम्र, सरळ व्यक्तिमत्व हे ashwini dutt यांचं आहे. तुम्ही जेव्हा सेटवर जाता तेव्हा तिथे पोहोचणारी पहिली व्यक्ती हे असतात. कलाकारांच्या सुरक्षिततेची काळजी घेतली आहे की नाही याच्याकडे त्यांचं बारकाईने लक्ष असतं. अमिताभ बच्चन हे कायमच स्पष्ट वक्ते आणि आपली मते स्पष्टपणे लोकांसमोर मांडत असतात. या चित्रपटाचे पहिले तिकीट अमिताभ बच्चन यांनी 500 रुपयात खरेदी केलं आणि त्यांनी या प्रसंगी चित्रीकरणादरम्यान त्यांनी सहकार्य केल्याबद्दल निर्मात्यांचे कौतुकही केले. दीपिका पादुकोण ही सध्या प्रेग्नेंट आहे. या कार्यक्रमादरम्यान अमिताभ बच्चन आणि इतर कलाकारही तिची काळजी घेताना दिसले. दीपिका पादुकोणचा प्रसूतीपूर्वीचा हा चित्रपट आहे. प्रसूती दरम्यान दीपिका इंडस्ट्रीत काही काळ ब्रेक घेते का असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. प्रकाश यात भैरवची भूमिका साकारत आहे. 27 जून रोजी हा चित्रपट प्रदर्शित होणार असून चित्रपटाविषयी बॉलिवूडमध्ये खूप उत्सुकता आहे. तुम्ही या चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला चित्रपटाबद्दल काय वाटलं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.